AMBEGAON तालुक्यातून एक बातमी समोर येत आहे. ऊसाच्या शेतात अडकलेल्या अवघ्या पंधरा दिवसांच्या दोन बिबट्यांच्या पिल्लाला वाचून त्याला त्याच्या आईकडे सोपवण्यात रेस्क्यू टीम व वन विभागाला यश आले आहे. ही घटना घडली ती AMBEGAON तालुक्यातील नागपूर गावच्या परिसरात ऊसाच्या शेतात ऊस तोडणीचे काम सुरू असताना शेतकऱ्यांना बिबट्याचे दोन लहान पिल्ले दिसून आली आहेत. या पिल्लांना पाहताच शेतकऱ्यांनी याबाबतची माहिती वन विभागाला दिली. दरम्यान वन विभाग आणि मंचर रेस्क्यू टीम यांनी त्वरित घटनास्थळी जाऊन या पिल्लाला ताब्यात घेत त्यांची प्राथमिक वैद्यकीय तपासणी देखील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद लोंढे यांनी केली. तपासणी केल्यानंतर पिल्लांची तब्येत चांगली असल्याची खात्री केल्यानंतर वन विभाग व मंचर रेस्क्यू टीमने पिल्लांना पुन्हा शेतात त्याच ठिकाणी ठेवले, तसेच त्यावर पहारा ठेवण्यास देखील सुरुवात केली. यासाठी कॅमेराही बसवले आहेत. दरम्यान काही तासांनी मादी आपल्या पिल्लांचा शोध घेत त्या ठिकाणी पोहोचली व या पिल्लांना बॉक्समधून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी ती आपल्या पिल्लांना घेऊन गेली आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.